आता राजकारण जसं जसं जवळ येतो तसं जसं वाद होत असतात आपण पाहिलं लोकसभा आहे विधानसभा आहे आपल्या आपल्या पद्धतीने हिरो बनायचा आहे त्याच्यासाठी एक मिटिंग एक वाहना असतो त्या माध्यमातून काहीतरी बोलतोय येईल डेप्युटी मध्ये आमच्या डेप्युटीच्या मध्ये नाही चालत असं थोडंफार परिवार आहे परिवारामध्ये चार भाऊबी असते त्यांच्यामध्ये थोडेफार बोलाबाली चाला चाली होते हिंगोलीमध्ये असं हिंगोलीचा विषय संपलेला आहे का छोट्या मोठ्या गोष्टी चालत असतात राजकारणामध्ये हे एक लक्षात घ्या एक लक्षात घ्या कधी कधी कोणाकडून काही बोलल्या गेल्या तर दुसऱ्याकडून आपाप बोलल्या जातं अशा छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात हे पारिवारिक भांडण हे असे चालत असतात पण सरकार याच्यामध्ये निधी वाटपाचा जो विषय असतो तो बरोबर होत नाही म्हणून विरोधी पक्षाच्या असतात नाही कसं आहे सत्ता असतात नाही व्यवस्थित व्हायला पाहिजे नाही ते व्यवस्थित व्हायला पाहिजे हे आपलं बरोबर आहे पण थोडाफार मी कोणाची मनं दुखली तर लगेच लोक आरोप प्रति आरोप करतात पण मला असं वाटतंय की जिल्हा नियोजन मंडळमध्ये जिल्ह्याच्या सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन द्यायला